वर्षा, वर्षा.
काय आई?
पाणी आण ग बाई मला प्यायला.
हे धर.
अगं, तू बसली काय माझ्याजवळ इथं? आपल्याला सकाळी लवकर उठायचं, शाळेत जायचं नाही का तुला उद्या?
मी नाही जाणार उद्या शाळेत.
का ग बाई, काय झालं? शाळेत का नाही जाणार?
मला शाळेत पोरी फक्त चिडवतात, तुला पप्पा नाहीये, पप्पा नाहीये.
का बरं? असं का म्हणतात त्या?
त्यांना सगळ्यांना पप्पा आहे, त्याच्या त्यांना वाटतं की हिला नाहीये. मला चिडवते नुसत्या शाळेत पोरी.
काय म्हणतात?
काय म्हणणार?
मग तू मॅडमला वगैरे सांगत नाही का?
सांगते की.
मग काय म्हणतात मॅडम?
मॅडमचं पण तेच म्हणणं आहे, काय होणार आहे तरी सांगण्याने.
आपण दुर्लक्ष करायचं बाळा. आता आपल्याला माहिती आहे ना, तुझे पप्पा जो 14 वर्ष झाले तुझ्या सोबत राहत नाही, तर तुला माहिती आहे तुझ्या घरामध्ये कोणी करणार नाही, काही नाही, मीच आहे करणारी सगळं. हे मीच सगळं करते, काम बी मीच करते. तुमच्या आई पण आणि बाप पण तुमचे सगळे मीच झाले. त्यामुळे आपण दुर्लक्ष करायचं, आपण नाही लक्ष द्यायचं. लोकांचं काम आहे बोलायचं. तर लोक जसं बोलतात, तर आपण लोकांकडे जर लक्ष दिलं तर मग आपण कसं जगायचं आणि कसं करायचं? जर आपल्याला जगायचं असेल तर लोकांच्या शब्दांकडे आपल्याला दुर्लक्ष करणं गरजेचं आहे बाळा. आता तुला चांगलं माहिती आहे, कारण की आपल्या दिदीचं आपण लग्न केलं. दिदीचं लग्न केलं त्यावेळेस बी बाप तुमचा जागेवर नव्हता. हां, तुमचं एवढं शिक्षण केलंय मी, शिक्षण केल्यावर बी तुमचा बाप कधी तुमच्यासाठी उभा राहिला नाही. मग आता कशासाठी टेन्शन घ्यायचं ना? आता कशासाठी विचार करायचा? पोरींना चिडवतात पोरी, चिडून द्यायचं पोरींना. त्यांना म्हणायचं, पोरींना सांगायचं की आमचे वडील नाही राहत आमच्यासोबत. काय आता काय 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 मुलींना तर बापच नसतात, त्यांचे बाप वारलेले असतात, काय काय मुलींचे बाप निघून गेलेले असतात. असंच काहीतरी समजायचं आणि चालायचं. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही आणि टेन्शन घेऊन राहायचं नाही. असं म्हणून शिने आपण आपलं शिक्षण अधुरं ठेवायचं का? लोक बोलतात, लोक हसतात, लोक काहीतरी म्हणतात म्हणून लोकांच्या म्हणण्यावरून आपण आपलं शिक्षण अधुरं ठेवायचं का? मुली चिडवतात किंवा तुला उद्याच्या तुझ्या मैत्रिणी चिडवतील, उद्याच्याला तुला बाहेरचे लोकंसुद्धा म्हणतील की ह्या मुलीला फक्त आईचे, हिला बाप नाही आहे. मग आपण ह्या मुलीसोबत काहीतरी बोलून काहीतरी हिला चिडवायचं, काहीतरी बोलायचं. मग तू हादरून जाशील, मग तू शिक्षण करणार नाही, मग तू कॉलेज करणार नाही, मग तू जगात उठणार नाही, बसणार नाही. अशाने चालतं का सांग बरं मला?
नाही, तुझं बराबर आहे. त्यांना मी उत्तर द्यायला पाहिजे की ते समोरचे मला का चिडवत आहे, त्याच्यामुळे मी त्यांना उत्तर द्यायलाच पाहिजे.
मग त्यांना आहे ना आपण आपल्या परीने उत्तर द्यायचं. लई कोणाच्या तोंडाला पण लागायचं नाही. आपल्याला आपलं कोणी गैरफायदा घेईन, आपण असंही कधी कोणाला बोलायचं नाही की जेणेकरून आपल्या बोलण्यावरून त्याच्या समोरच्यावर परिणाम पडेल आणि तो आपल्यासोबत काहीतरी चुकीचं वागेल. त्यामुळं कधी बी ना बोलताना 10 वेळा विचार करायचं आणि विचार करून बोलायचं. त्यामुळे सगळ्यात आधी इग्नोर करायचं. इग्नोर आधी एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा इग्नोर करायचं. इग्नोर जर करताना जर झालं नाही ना, मग त्याच्यावर आवाज उचलायचा. पण ह्या गोष्टी ना हार मानून नाही चालायचं की आता आपल्याला बाप नाही आहे, भाऊ नाही आहे, मग आपल्याला कोणी नाही, आपल्या पाठीमागं कोणी नाही, म्हणून आपण कसं जगायचं, कसं करायचं, आपल्याकडं तर बघणारं कोणी नाही आहे. लोकांनी वाईट नजरेने जर आपल्याकडं बघितलं तर मग आपल्या घरात कोणी बघणारं नाही. आई आहे ना खंबीर तुला, येऊ दे ना तुला कोणीही सतू दे, भर रस्त्यामध्ये जरी तुला कोणी काही बोलू शकत नाही आणि जरी बोललं तर तू फक्त मला सांग, मग मी बघते कोणाकडं काय करायचंय मला, मग मी माझ्या पद्धतीने बघते. तुला हात लावण्याची सुद्धा ताकद नाही बाळा कोणाची, कारण की मी तशी ह्या जगामध्ये मी वागते आणि वावरते, ह्या जगामध्ये मी चालते. तुम्हाला चांगलं माहिती आहे, माझं नाव चौकडं आहे, मला सगळे मानतात. हां, तुला चांगलं माहिती आहे ना मला मानतात.
हम्म.
तुमच्यासाठी मी एवढं कष्ट करते, गाडी चालवते, एवढं काम करते, एवढं दुनियामध्ये वावरते, चांगल्या पद्धतीने वागते, लोक मला चांगलं मानतात. त्यामुळं तू कोणाला जरी आड रस्त्यात जरी तू आवाज दिला ना तरी तुझ्या मदतीला सुद्धा कोणी पण धावून येईल, कारण की तुझ्या आईचं तेवढं नाव आहे, एवढं समजतं ना तुला.
हम्म.
त्यामुळं आता तू शाळेत जाणार की नाही?
जाणार.
हं? शाळा करणार की नाही?
करेन की.
त्यामुळं करिअर आपलं अधुरं ठेवायचं नाही लोकांसाठी. आपण आपलं करिअर पूर्ण करायचं, आपण आपलं शिक्षण पूर्ण करायचं आणि शिक्षणात कधी टंचाई ठेवायची नाही. त्यामुळं आपण पुढं भविष्यात वाटचालीसाठी पुढं चालत राहायचं. आणि तुझ्यासारख्या अशा बऱ्याचशा मुली आहे, उलट त्यांना आपण धीर द्यायचा. आपल्या वागण्यातून, आपल्या अनुभवातून त्या आपल्या अनुभवाचे बोल त्यांच्यासमोर मांडायचे आणि त्यांना शिकवायचं, आपल्या बोलण्यातून त्यांना शिकवायचं. उलट चार मुलींना घडवायचं, पण त्याच्यात हार मानून नाही जायची.
हम्म.
लक्षात राहिलं ना आता मी काय म्हणते? हां, तशी मी तुझ्या शाळेत पण सांगते, मॅडमला त्यांना पण सांगते की पोरी तुला असं बोलतात, त्यामुळे दुर्लक्ष करायचं, एवढं लक्ष नाही द्यायचं कोणावर.
हम्म.
हं?
हम्म.
हं. जा आता जेवायला आणि आपल्याला लवकर जेवण करायचंय आणि झोपायचंय आपल्याला. मग सकाळी परत तुला शाळा आहे.